नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता नुकताच आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्या अशा दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये हे जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, आता हे पैसे महिलांना पंधराशे रुपये दरमहा प्रमाणेच आता जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता मित्रांनो, महायुती सरकारने मागे घोषणा केली होती की लाडक्या बहिणीच्या जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आम्ही एकवीस रुपये प्रमाणे पुढे देणार आहोत. त्यामुळे आता त्यामुळे लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी अपेक्षा होती की आता आता जो काही फेब्रुवारी आणि मार्चचा या दोन्ही महिन्याचे जो काही हप्ता आहे आम्हाला मिळणार आहे तो म्हणजे आता एकवीस रुपये प्रमाणे मिळणार आहेत. परंतु तसे काही झाले नाही. आता देखील महिलांना दीड हजार रुपयेच प्रमाणेच या ठिकाणी दोन्ही महिन्याचे हप्ते हे देण्यात आले आहेत. बघा, आता अजूनही लाडक्या बहिणींना एकवीस रुपयाचे हप्त्याची वाट पाहत आहेत. आता हे कधीपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता हे एकवीस रुपये प्रमाणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी सरकारला आता विरोधकाकडून विरोधकाकडून देखील विचारणा होत आहे की आता तुम्ही मागे जी काही घोषणा केली होती ते लाडक्या बहिणींना आता एकवीस रुपये देणार याबाबत ती त्या संदर्भामध्ये काय झाले आहे बघा. आता कारण की आता अजूनही तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकवीस रुपयाचा हप्ता हा देत नाहीत, तर आता तो तुम्ही कधीपासून कधीपासून देणार आहेत. तसेच लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी उत्सुकतेने वाट पाहत आहे की आता एकवीस रुपये देण्याबाबत जे काही सरकारने घोषणा केली होती ती आता त्याची अंमलबजावणी कोणत्या महिन्यापासून केली जाणार आहे. तर पहा, आता या सर्व प्रश्नाचा या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री मंत्री आदितीताई तटकरे यांनी सविस्तरपणे अधिवेशनामध्ये माहितीही दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही लाईव्ह पाहू शकता की या ठिकाणी लाडक्या बहिणींना आता एकवीस रुपये कधीपासून दिले जाणार आहेत याबाबत सविस्तरपणे.
मध्ये आपल्या माध्यमातून मला सभागृहाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता त्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तेहतीस लक्ष चौसष्ट हजार सुमारे इतकी होती. जानेवारी महिना फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपेक्षा आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारे महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.